नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नोत्तर सिरीजमधील भाग क्रमांक चार पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण यामध्ये मराठी व्याकरण आणि मराठी भाषेविषयी महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी त्याचबरोबर एम पी एस सी अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या मुख्य परीक्षांसाठी तयारी करत असाल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. त्याचबरोबर आपले मित्रांना, नातेवाईक यांच्यासोबत देखील शेअर करा, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी पडेल. आता मित्रांनो, आणखी एक सूचना आहे की आपल्या चॅनलवर आता पोलीस भरतीसाठी व्हिडिओ आहे ते फक्त रविवारी येतील आणि लवकरच आपण पोलीस भरतीसाठी पेड प्रश्नपत्रिका संच घेऊन येणार आहोत. बाहेर दुकानातून जर प्रश्नपत्रिका संच घ्यायचा झाला तर कमीत कमी आपल्याला दोनशे ते अडीचशे रुपये मोजावे लागतील. तर आपण त्यापेक्षा कमी किमतीमध्ये प्रश्नपत्रिका संच घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्हाला आपले प्रश्नसंच घ्यायचे असतील तर तुम्हाला त्याविषयी अपडेट्स आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळतील. त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून तुम्ही आम्हाला संपर्क देखील करू शकता. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवर पोलीस भरती आणि इतर परीक्षांसाठी सराव प्रश्नोत्तरांची क्विज सिरीज सुरू आहे. तर या क्विज सिरीजमध्ये आपल्याला प्रश्नोत्तर सोडवायला मिळतील आणि आणि त्याचबरोबर त्यांचं स्पष्टीकरण देखील आपल्याला त्याच ठिकाणी पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला या क्विजमध्ये सहभागी व्हायचं असेल तर टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर याच प्रकारचे प्रश्नोत्तर आणि इतर अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचावे यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एक, मराठीत एकूण किती वर्ण आहेत? आता मित्रांनो, या ठिकाणी हा प्रश्न खूप वेळ आलेला आहे. मराठीत एकूण किती वर्ण आहेत? जर मित्रांनो आताचा विचार केला तर मराठीमध्ये एकूण बावन्न वर्ण आहेत. किती? बावन्न. कोणते कोणते आहेत मित्रांनो मग हे? तर यामध्ये चौदा स्वर आहेत. आता मित्रांनो, स्वर तर बारा होते, चौदा कधी झाले? तर मित्रांनो, यामध्ये अ, अ आणि लु आणि रू हे दोन स्वर ऍड केलेले आहेत, म्हणजे हे देखील याच्यामध्ये आले, म्हणून चौदा स्वर आहेत. स्वरादी किती आहेत? दोन आहेत, अम, अहा आणि इतर चौतीस व्यंजने आहेत. ठीक आहे, मग हे किती झाले? चौदा चौतीस अठ्ठेचाळीस दोन पन्नास. आणखी दोन कुठे आहेत मग मित्रांनो? तर दोन संयुक्त जे व्यंजन आहेत क्ष आणि ज्ञ हे देखील याच्यामध्ये समाविष्ट केले गेले आहेत आणि त्यामुळेच एकूण वर्ण किती झालेले आहेत? बावन्न झाले. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन एक बावन्न. मराठीत एकूण बावन्न वर्ण आहेत. खूप ठिकाणी आपल्याला यासाठी वेगवेगळे रेफरन्स पाहायला मिळतील, तर या ठिकाणी आपण सर्वांचा समावेश केलेला आहे. प्रश्न क्रमांक दोन, मराठी भाषेत अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ऐ, ओ, औ असे एकूण डॅश डॅश स्वर आहेत. मित्रांनो, मराठी भाषेमध्ये आपण पाहिलं आता या ठिकाणी अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ऐ, ओ, औ, त्याचबरोबर अ आणि अ असे एकूण मिळून चौदा स्वर आहेत. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन दोन चौदा. वरच्या प्रश्नामध्ये आपण हे पाहिलेलं होतं, चौदा स्वर आहेत, दोन स्वरादी आहेत आणि एकूण चौतीस व्यंजन आणि दोन जोडाक्षर आहेत. ठीक आहे, ज्याला संयुक्त व्यंजन असं देखील म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक तीन, स्वरांचे एकूण किती प्रकार पडतात? आता मित्रांनो स्वरांचे एकूण किती प्रकार पडणार आहेत? स्वरांचे स्वरूपानुसार तीन, उच्चारानुसार दोन आणि उत्पत्तीनुसार दोन प्रकार पडतात. या ठिकाणी आपल्याला स्वरूपानुसार सांगायचं आहे तर स्वरूपानुसार स्वरांचे तीन प्रकार पडतात, ऱ्हस्व, दीर्घ आणि संयुक्त. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन एक, तीन प्रकार पडतात. प्रश्न क्रमांक चार, ज्या स्वरांचा उच्चार करण्यास जास्त वेळ लागतो त्यांना डॅश डॅश असे म्हणतात. आता मित्रांनो ज्या स्वरांचा उच्चार करण्यासाठी कमी वेळ लागतो त्यांना ऱ्हस्व स्वर म्हणतात. अ, इ, उ हे ऱ्हस्व स्वर आहेत. तर ज्या स्वरांचा उच्चार करण्यास जास्त वेळ लागतो त्यांना दीर्घ स्वर म्हणतात. आ, उ, ए, ऐ, ओ हे काय आहेत? दीर्घ स्वर आहेत. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन तीन, दीर्घ स्वर. तर मित्रांनो स्वरांचे तीन प्रकार आहेत, कोणते? ऱ्हस्व, दीर्घ आणि संयुक्त. आता संयुक्त कोणते असतात? तर दोन स्वर मिळून जे स्वर तयार होतात त्यांना संयुक्त स्वर म्हणतात. ठीक आहे, मग या ठिकाणी अ आणि ई मिळाला तर काय बनतो? ए बनतो. आ आणि ई मिळाला तर ऐ बनतो. तर ए आणि ऐ हे संयुक्त स्वर आहेत. त्याचबरोबर ओ, औ हे देखील संयुक्त स्वर आहेत. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पाच, ज्याचा उच्चार करण्याआधी डॅश डॅश येतो त्यांना स्वरादी असे म्हणतात. आता मित्रांनो या ठिकाणी जास्त विचार करायचा नाही. स्वरादीचा जर आपण विग्रह केला काय होतंय? स्वर आधी, म्हणजे याच्या आधी स्वर असेल तो काय असेल? स्वरादी असेल. म्हणजेच स्वरादीचा उच्चार करताना आधी कशाचा उच्चार होईल? स्वराचा उच्चार होईल. आता अम अहा हे स्वरादी आहेत, तर या ठिकाणी अ आणि अहामध्ये देखील अ या स्वराचा उच्चार होतोय, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन चार, स्वर. ज्याचा उच्चार करण्याआधी स्वर येतो त्यांना स्वरादी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक सहा, स्पर्श व्यंजनाचे कोणत्या तीन प्रकारात वर्गीकरण केले जाते? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, व्यंजनाचे किती प्रकार आहेत? पाच प्रकार आहेत. स्पर्श व्यंजन, अर्धस्वर व्यंजन, घर्षक व्यंजन, महाप्राण व्यंजन आणि स्वतंत्र व्यंजन. तर मित्रांनो यापैकी स्पर्श व्यंजनाचे पुढे तीन प्रकार पडत आहेत, कठोर वर्ण किंवा कठोर व्यंजन, अनुनासिक व्यंजन आणि मृदू व्यंजन. या ठिकाणी पहा, कठोर कोणते कोणते असतील? क, ख, च, छ, ट, ठ, त, थ, प, फ. तर मित्रांनो हे कठोर आहेत, म्हणजे प्रत्येक पाच अक्षरांच्या गटातील पहिले दोन अक्षर काय आहेत? कठोर आहेत. दुसरे दोन कोणते आहेत? दुसरे दोन मृदू आहेत. ग, घ, ज, झ, ड, ढ, द, ध, ब, भ. ठीक आहे, आणि जे पाचवं अक्षर आहे ते काय आहे? अनुनासिक आहे. ड, त्र, न, न, म हे काय आहेत? अनुनासिक आहेत. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी? स्पर्श व्यंजनाचे तीन प्रकार कोणते आहेत? कठोर, अनुनासिक आणि मृदू. म्हणजेच ऑप्शन चार आपलं उत्तर असेल वरीलपैकी सर्व.
प्रश्न क्रमांक सात, ज्या वाक्यामधील जे शब्द स्वतंत्र न येता नामासोबत जोडून येतात आणि या दोन्ही शब्द मिळून तयार होणारा संयुक्त शब्द त्याच वाक्यामधील इतर शब्दांशी असलेला संबंध दर्शवतो, या जोडून येणाऱ्या शब्दांना डॅश डॅश अव्यय असे म्हणतात. मित्रांनो आता या ठिकाणी पहा, शब्दाला जोडून येणारा अव्यय कोणता असतं? शब्दयोगी अव्यय असतं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन एक शब्दयोगी अव्यय. ठीक आहे. मग मित्रांनो हे काय असतात तर नामाला किंवा नामाचं कार्य करणाऱ्या शब्दाला जोडून येतात आणि त्या नामाचा वा इतर वाक्याशी संबंध दर्शवतात. ठीक आहे मित्रांनो, म्हणून त्यांना काय म्हटलं जातं? शब्दयोगी अव्यय असं म्हटलं जातं. आणि मित्रांनो हे स्वतंत्र नसतात, हे नामाला जोडून येतातच. म्हणजे या ठिकाणी कोणते कोणते आहेत? पुढे, मागे, खाली, वर, याच्या पुढे, त्याच्या पुढे, ठीक आहे, घरामागे, घराखाली, घरावर, अशा प्रकारे शब्दयोगी अव्यय जोडून येऊ शकतात. प्रश्न क्रमांक आठ, ज्या वाक्यातील क्रियापदावरून केवळ डॅश डॅश बोध होतो अशा वाक्यास स्वार्थी वाक्य असे म्हणतात. आता मित्रांनो वाक्याचे अर्थावरून किती प्रकार पडतात? नऊ प्रकार पडतात. कोणते कोणते? विधानार्थी, प्रश्नार्थी, उद्गारार्थी, नकारार्थी, होकारार्थी, स्वार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी आणि संकेतार्थी. तर मित्रांनो या ठिकाणी ज्या वाक्यातील क्रियापदावरून केवळ फक्त काळाचाच बोध होतोय तर त्या वाक्याला काय म्हणायचं? स्वार्थी वाक्य म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? डॅश जागी डॅश डॅश जागी काय येईल? काळाचा. ऑप्शन एक आपलं उत्तर असणार आहे. याचं उदाहरण काय असेल? मी चहा पितो, मी चहा पिला किंवा मी चहा पिणार. या ठिकाणी फक्त वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ यांचा बोध होतोय, इतर कोणतीही गोष्ट समजत नाहीये. प्रश्न क्रमांक नऊ, संधीचे मुख्य किती प्रकार आहेत? आता मित्रांनो संधी म्हणजे काय? तर शब्द जोडून येतात किंवा शब्द तयार होण्याची जी क्रिया असते त्याला काय म्हणतात? संधी म्हणतात. ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी संधीचे मुख्य तीन प्रकार आहेत, स्वरसंधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी. म्हणजे ऑप्शन तीन आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो या तीन प्रकारामध्ये स्वरसंधी म्हणजे काय? शब्द निर्मिती होताना जर पहिल्या शब्दाचं शेवटचं अक्षर आणि दुसऱ्या शब्दाचं पहिलं अक्षर हे दोन्ही स्वर असतील तर या ठिकाणी स्वरसंधी असेल. म्हणजे जोडणारी दोन्ही अक्षर स्वर असतील तर स्वरसंधी, जर जोडणाऱ्या दोन्ही अक्षरापैकी एक अक्षर व्यंजन असेल तर मित्रांनो ती व्यंजन संधी असेल. आणि मित्रांनो जर जोडणाऱ्या दोन्ही अक्षरांपैकी पहिलं अक्षर जर विसर्ग असेल तर तेव्हा विसर्ग संधी होईल. प्रश्न क्रमांक दहा, ज्या वाक्यामध्ये कर्त्याने आपल्या मनात निर्माण झालेल्या भावनेचा उद्गार काढलेला असतो त्या वाक्याला डॅश डॅश वाक्य असे म्हणतात. आता मित्रांनो या ठिकाणी कर्ता आपल्या मनातील भावना व्यक्त करतोय म्हणजे आपल्या मनातील भावना बाहेर काढतोय तर त्याला काय म्हणायचं? उद्गार काढतोय. म्हणजे या ठिकाणी हे कोणत्या प्रकारचं वाक्य वाक्य असेल? उद्गारार्थी वाक्य असेल. म्हणजेच ऑप्शन एक आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो उद्गारार्थी वाक्यामध्ये सॉरी तर मित्रांनो उद्गारार्थी वाक्यामध्ये कोणत्या प्रकारचं अव्यय येतं? तर मित्रांनो यामध्ये केवल प्रयोगी अव्यय येतं. ठीक आहे.
याचा वाक्यामध्ये कोणत्याही प्रकारे संबंध नसतो, फक्त आपले भाव व्यक्त करण्यासाठी त्याचा वापर वाक्यामध्ये केला जातो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अकरा, जर ए, ऐ, ओ किंवा औ या संयुक्त स्वरांपुढे अनुक्रमे ए या संयुक्त स्वराऐवजी आय आलं, ऐ या संयुक्त स्वराऐवजी आय आलं किंवा ओ या संयुक्त स्वराऐवजी औ आलं आणि औ या संयुक्त स्वराऐवजी आव असे वर्ण मिसळून आदेश तयार झाला तर त्याला विशेष आदेश संधी असं म्हटलं जाईल. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन दोन विशेष आदेश संधी. ठीक आहे. व्याख्या थोडी जटिल आहे परंतु एकुलती एक व्याख्या अशी अवघड आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवलं तरी चालेल. एवढ्या एवढ्या अवघड व्याख्या आली तर विशेष आदेश संधी असेल. त्याचं उदाहरण काय आहे? ने अन, ने अधिक अन मिळून काय बनतं? तर मित्रांनो या ठिकाणी ए नंतर काय आलेलं आहे? अ आलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी ने अनचं नयन बनतंय, गै अनचं गायन बनतंय, गो ईश्वरचं गवीश्वर बनतंय. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बारा, ज्या वाक्यामध्ये एकच उद्देश व एकच विधेय असते त्यास डॅश डॅश किंवा शुद्ध वाक्य असे म्हणतात. मित्रांनो ही केवल वाक्याची व्याख्या आहे. ज्या वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय असते त्याला केवल वाक्य म्हटलं जातं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन एक केवल वाक्य. वाक्याचे किती प्रकार पडतात? तर मित्रांनो स्वरूपावरून वाक्याचे किती प्रकार पडतात? तीन पडतात, केवल, मिश्र आणि संयुक्त. प्रश्न क्रमांक तेरा, एक पाठोपाठ एक येणारे डॅश डॅश एकत्र होण्याच्या क्रियेला स्वरसंधी असे म्हणतात. आता मित्रांनो एका पाठोपाठ एक दोन स्वर एकमेकांना मिळाले आणि त्यापासून नवीन शब्द तयार झाला तर त्याला काय म्हणायचं? स्वरसंधी म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन चार दोन स्वर. दोन स्वर एकत्र आले तर त्या क्रियेला स्वरसंधी म्हटलं जाईल. ठीक आहे. एकत्र येणारे दोन्ही अक्षर स्वर असतील तर त्याला स्वरसंधी म्हणायचं. दोन्हीपैकी एक व्यंजन असेल तर व्यंजन संधी आणि दोन्हीपैकी एक विसर्ग असेल तर विसर्ग संधी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, पहिल्या पाच वर्गातील कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक आल्यास त्याच वर्गातील अनुनासिक व्यंजन संधी होते, त्यास डॅश डॅश व्यंजन संधी असे म्हणतात. आता मित्रांनो आता याचं उत्तर यांनी वाक्यामध्ये दिलेलं आहे. जर पहिल्या पाच वर्गातील कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक आलं तर त्याच वर्गातील अनुनासिक व्यंजन संधी होते, त्याला आता या ठिकाणी अनुनासिक व्यंजन संधी होते असं सांगितलेलं आहे. म्हणजेच काय असेल? अनुनासिक व्यंजन संधी असेल, म्हणजेच ऑप्शन एक आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो याचं उदाहरण पाहूया. समजा एक शब्द आहे जगन्नाथ. ठीक आहे. याचा विग्रह कसा होतो? जगत अधिक नाथ. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, या ठिकाणी दुसऱ्या शब्दामध्ये अनुनासिक आलेला आहे. कोणता आलेला आहे? न. आणि त्याच्या आधी जो पहिला शब्द आहे त्या शेवटचा अक्षर कोणता आलेला आहे? त. तर मित्रांनो या ठिकाणी जर या ठिकाणी पहिल्या दुसऱ्या शब्दामधलं अनुनासिक आणि पहिल्या शब्दातील शेवटचं अक्षर जर एकाच गटातील असतील तर त्या ठिकाणी त्या शेवटचं अक्षर बदलून काय होईल? त्या गटातील अनुनासिक बनेल. म्हणजे या ठिकाणी जगतचं काय होईल? तच्या गटातील अनुनासिक कोणता आहे? न आहे. म्हणजे जगतचं जगन्नाथ होईल, तचं न होईल. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक पंधरा, शब्दयोगी अव्ययामध्ये डॅश डॅश विभक्तीनुसार कोणताही बदल होत नाही. मित्रांनो शब्दयोगी अव्यय आहे, अव्यय म्हणजे काय, ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे बदल होत नाही. म्हणजे या ठिकाणी कोणत्या गोष्टीबद्दल होणार नाहीये, लिंग आणि वचनानुसार बदल होत नाहीये. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन ऑप्शन दोन आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सोळा, केव्हा केव्हा एकत्र येणाऱ्या दोन स्वरांपैकी पहिल्या स्वराचा लोप होतो व दुसरा स्वर कायम राहतो अशा प्रकारच्या संधीला डॅश डॅश संधी असे म्हणतात. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, जर दोन स्वर एकत्र आले आणि त्यापैकी पहिल्या स्वराचा लोप झाला आणि दुसरा स्वर कायम राहिला तर त्या ठिकाणी पररूप संधी होईल. ठीक आहे, पर म्हणजे काय, दुसरं. ठीक आहे, पररूप संधी होईल, दुसरा कायम राहते म्हणून पररूप संधी. तर या ठिकाणी जर पहिलं पद कायम राहिलं आणि दुसऱ्या पदाचा लोप झाला तर काय होईल, पूर्वरूप संधी, कारण दुसरं पद गायब होतोय आणि पहिलं पद आहे म्हणजे पूर्वरूप आहे ते या ठिकाणी आहे असं राहतंय, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल, दुसरा स्वर कायम राहते म्हणून पररूप संधी असेल, म्हणजेच ऑप्शन दोन आपलं उत्तर असेल. जर दुसऱ्या स्वराचा लोप झाला असता आणि पहिला स्वर कायम राहिला असता तर पूर्वरूप संधी आली असती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सतरा, व्यंजन संधीचे किती उपप्रकार पडतात? मित्रांनो व्यंजन संधीचे एकूण चार उपप्रकार पडतात. कोणते कोणते? प्रथम व्यंजन संधी, तृतीय व्यंजन संधी, अनुनासिक संधी आणि त व्यंजन संधी. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल, ऑप्शन दोन चार. प्रश्न क्रमांक अठरा, शब्दयोगी अव्ययाचे एकूण किती प्रकार पडतात? मित्रांनो शब्दयोगी अव्यय आहे ते एकूण सोळा प्रकारचे असते, म्हणजे ऑप्शन दोन आपलं उत्तर असेल. तर ते सोळा प्रकार कोणते आहेत? कालवाचक, स्थलवाचक, करणवाचक, हेतुवाचक, व्यक्तिरेखावाचक, तुलनावाचक, योग्यतावाचक, कैवल्यवाचक, संग्रहवाचक, संबंधवाचक, साहचर्यवाचक, भागवाचक, विनिमयवाचक, दिक्वाचक, विरोधावाचक आणि परिणामवाचक. ठीक आहे, याबद्दलची एक्स्ट्रा माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकली जाईल. या ठिकाणी कालवाचक कोणते आहेत, स्थलवाचक कोणते, भागवाचक कोणते, विनिमयवाचक कोणते हे आपल्याला आपल्या टेलिग्राम चॅनलवर पाहायला मिळतील. ठीक आहे, किंवा ऑनलाईन सर्च करून देखील पाहू शकता. प्रश्न क्रमांक एकोणीस, आदेश संधीचे किती प्रकार पडतात? आता मित्रांनो आदेश संधी म्हणजे काय, जेव्हा दोन विजातीय स्वर एकत्र येऊन जी संधी तयार होते किंवा जी संधी होते त्या संधीला आदेश संधी म्हणतात. आणि याचे एकूण किती प्रकार आहेत, तर याचे एकूण चार प्रकार आहेत. पहिला गुणादेश, दुसरा वृद्धादेश, तिसरा यनादेश, चौथा विशेष आदेश. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल, ऑप्शन एक, चार प्रकार पडतायत. प्रश्न क्रमांक वीस, सजातीय ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वर मिळून एकच दीर्घ स्वर तयार होतो त्याला डॅश डॅश म्हणतात. मित्रांनो सजातीय ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वर मिळून एकच दीर्घ स्वर तयार होतो त्याला दीर्घत्व संधी असं म्हणतात. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल, ऑप्शन एक. याचं उदाहरण काय, सूर्य अधिक अस्त. सूर्यमध्ये अ आहे आणि अस्तमध्ये देखील अ आहे आणि दोन्ही अ अ मिळून काय बनला, आ बनला. म्हणजे या ठिकाणी दोन सजातीय ऱ्हस्व स्वर मिळून एक दीर्घ स्वर बनलेला आहे, म्हणून या ठिकाणी दीर्घत्व संधी असेल सूर्यास्तमध्ये, हरीशमध्ये, गुरुपदेशमध्ये आणि महेशमध्ये. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक एकवीस, दोन व्यंजने किंवा यापैकी दुसरा वर्ण स्वर असेल तर त्याला मिळून तयार होणाऱ्या संधीला डॅश डॅश असे म्हणतात. आता मित्रांनो जर पहिल्या पदाचं सॉरी जर या ठिकाणी दोन व्यंजने एकत्र आली तर व्यंजन संधी, जर दोन स्वर एकत्र आले तर स्वर संधी. परंतु मित्रांनो जेव्हा एक स्वर आणि एक व्यंजन असेल तर त्यावेळी कोणती संधी असेल तर ती व्यंजन संधी असेल. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन एक व्यंजन संधी. प्रश्न क्रमांक बावीस, दोन विजातीय स्वर एकत्र येऊन तयार होणाऱ्या संधीला डॅश डॅश म्हणतात. आता मित्रांनो दोन विजातीय स्वर एकत्र येऊन तयार होणाऱ्या संधीला आदेश संधी म्हणतात असं आपण पाहिलेलं होतं. म्हणजे ऑप्शन एक आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो गुणादेश आणि यनादेश हे आदेश संधीचे प्रकार आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, आदेश संधीचे कोणते प्रकार पडतात? मित्रांनो प्रश्न आणि आला, गुणादेश, विशेष आदेश, वृद्ध्यादेश आणि यनादेश हे चार प्रकार आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन चार, फक्त एक आणि दोन. प्रश्न क्रमांक चोवीस, खालीलपैकी उच्चारानुसार मूर्धन्य नसलेला वर्ण ओळखा. आता मित्रांनो मूर्धन्य म्हणजे काय? जर ज्या वर्णाचा उच्चार करताना जिभेचा टाळूवर स्पर्श होतो त्याला मूर्धन्य वर्ण असं म्हटलं जातं. ठीक आहे. मग मित्रांनो हे कोणते कोणते आहेत? तर ते आहेत ट, ठ, ड, ढ, न, र, श आणि क. या ठिकाणी कोणता आलेला नाही आहे? ढ आलेला आहे, र आलेला आहे, श आलेला आहे. परंतु स काय आहे मित्रांनो? स हा दंत्य वर्ण आहे. ट, ध, द, ध च्या गटातील दंत्य वर्ण येतं. म्हणजे ऑप्शन ऑप्शन चार आपलं उत्तर असेल, स हा मूर्धन्य वर्ण नाहीये. प्रश्न क्रमांक पंचवीस, दोन व्यंजने एकत्र येतात त्याला काय म्हणतात? मित्रांनो दोन व्यंजने एकत्र आले काय म्हणायचं त्याला? संयुक्त व्यंजन म्हणायचं. ठीक आहे. म्हणजे काय म्हणायचं? जोडाक्षर असतं ते संयुक्त व्यंजन हे आपलं उत्तर असेल. म्हणजे ऑप्शन एक आपलं उत्तर असेल. मग मित्रांनो ते कोणते आहेत? त्या ठिकाणी श आणि य एकत्र आले की क्ष बनतोय. त्याचबरोबर न आणि त्याचबरोबर द आणि न एकत्र आले काय बनतो? न्य बनतो. म्हणजे या ठिकाणी ही काय संयुक्त व्यंजन आहेत. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आजसाठी फक्त एवढंच. आज आपण पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी महत्वाचे असणारे संधी आणि वर्णमाला यावरील प्रश्न पाहिलेले आहेत. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि याच्यामधील माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या आपल्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच क्विजच्या माध्यमातून प्रश्नोत्तरे सोडवण्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तसेच जर तुम्हाला याच प्रकारे पोलीस भरती किंवा इतर कोणत्याही परीक्षांसाठी सराव करायचा असेल तर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.